जय भीम, नवोदय, नमस्कार. आपला MAHA BODHI CHANNEL M B C news मध्ये स्वागत आहे.
खोलो आंखें, देखो सच.
नागपूरमध्ये एक मोठी खबर समोर येत आहे. अर्ज मागे घेण्यासाठी दहा लाखांची ऑफरचा दावा. नागपूर महानगरपालिका निवडणुका संदर्भात सात जानेवारी रोजी काँग्रेसचे प्रभाग क्रमांक उनतीसचे उमेदवार रामचंद्र गजबे यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी भाजपकडून दहा लाखां रुपयांची ऑफर देण्यात आल्याचा दावा काँग्रेसने केला आहे. काँग्रेस नेत्यांच्या मते हा भाजपचा प्रयोग नागपुरात फसला आहे. काँग्रेसचे स्थानिक नेते गिरीश पांडव यांनाही या दाव्याला दुजोरी दिला आहे. नागपुरातूनच एक मोठी खबर अजून येत आहे. अल्पवयीन मुलाने लावला गळफास. बुट्टीबोरी येथील कातुरे लेआउट परिसरात सहा जानेवारी रोजी मंगळवारी एका धक्कादायक घटनेने पंधरा वर्षीय देवेश कैलास त्रिवेदी या अल्पवयीन मुलाने गळफास घेऊन आत्महत्या केली. सायंकाळी चार ते साडेचारच्या दरम्यान घरात कोणीही नसताना हे कृत्य केले. दरवाजा उघडल्यानंतर हा प्रकार समोर येताच परिसरात हळहळ आणि खळखळ उडाली. देवेश आपल्या कुटुंबासह प्रवीण मस्के यांच्या घरात भाड्याने राहत होता. अंबरनाथ येथून एक खूप मोठी बातमी समोर येत आहे. अखेर अंबरनाथ काँग्रेस ब्लॉकचे अध्यक्ष निलंबित. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष गणेश पाटील यांनी अंबरनाथ काँग्रेसचे ब्लॉकचे अध्यक्ष प्रदीप पाटील यांना निलंबित केल्याचे पत्र पाठवले आहे. काँग्रेसच्या चिन्हावर बारा जिंकूनही राज्य नेतृत्वाला न कळवता भाजपशी आघाडी केल्याचा गंभीर आरोप पत्रात करण्यात आले आहे. राज्याध्यक्ष छत्रपती संभाजीनगरमधून एक मोठी बातमी येत आहे. इम्तियाज जलील यांच्या वाहनावर नाराज कार्यकर्त्यांचा हल्ला. छत्रपती संभाजीनगर एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या वाहनावर नाराज कार्यकर्त्यांनी धारदार शस्त्रांनी हल्ल्याचा प्रयत्न केला. त्यावेळी ते प्रचारासाठी गेले होते. महानगरपालिका निवडणुकीत जुन्या कार्यकर्त्यांना डावलून नव्या आणि बाहेरील लोकांना संधी दिल्याचा आरोप करत हा हल्ला करण्यात आला. घटनेनंतर परिसरात मोठा गोंधळ उडल्याने पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करून गर्दी पांगवली आणि जलील यांनी जिन्सी पोलीस ठाण्यात धाव घातली. अमरावती शहरामधून एक मोठी बातमी येत आहे. मी जे बोलतो ते करतोच. अमरावती शिंदेची जोरदार सभा. अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नेहरू मैदानातील सभेत शिवसेनेच्या उमेदवारांना संधी देण्याचे आवाहन केले. शिंदे म्हणाले की मी जे बोलतो ते करतोच आणि जे बोलत नाही तेही करतो. कमी बोलतो पण जास्त काम करतो. महायुती सरकारने विकासाच्या अजेंड्यावर काम सुरू ठेवले असून स्थानिक पातळीवरही तोच नमुना पुढे नेण्याचा दावा त्यांनी केला. नागपुरातून मोठी एक बातमी येत आहे. नागपूर भाजपचे कुकरेजा सर्वाधिक सर्वात श्रीमंत उमेदवार. नागपूर महानगरपालिका निवडणुकीत सात जानेवारी रोजी उमेदवारांच्या संपत्तीच्या माहिती समोर आला आहे. प्रभाग क्रमांक एक मधील भाजपचे उमेदवार वीरेंद्र कुकरेजा सर्वाधिक श्रीमंत ठरले आहेत. त्यांच्या कुटुंबाची एकूण मालमत्ता चौऱ्याण्णव कोटी चौऱ्याण्णव लाखहून अधिक आहे. वार्षिक उत्पन्न सहा कोटीहून अधिक आहे. दोन हजार सतरा मध्ये त्यांची संपत्ती सोळा कोटी होती, जी नऊ वर्षात तब्बल अठ्याहत्तर कोटी वाढली आहे.